नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय शिवसेना निकाल नक्कीच अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, परंतु हा विषय जवळपास दोन ते तीन वर्षापासून रखडलेला आहे. दोन ते तीन वर्षापासून मुद्दा एकच, प्रश्न एकच, खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? आता या संदर्भात बोलायचं झालं तर नक्कीच लोकसभा निवडणूक झाल्या, विधानसभा निवडणूक झाल्या, परंतु अजूनही निकाल निकाल लागलेला नाहीये. सुनावणी होत असते परंतु निकाल लागलेला नाहीये. आता या संदर्भात विविध बातम्या समोर येताना आपण नक्कीच बघतो. आता त्या संदर्भातील काही बातम्या आलेल्या आहेत, सुनावणी होत असतात, तर त्या संदर्भात एक नवीन बातमी घेऊन आलेलो आहोत. नक्कीच चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. पुढे वळूया. तर आपण आता जर बघितलं तर आठ ऑक्टोबरला, अगदी चार पाच दिवसाच्या आधी म्हणू शकता तुम्ही, आठ ऑक्टोबरला या संदर्भात सुनावणी होणार होती. नक्कीच अंतिम निकाल लागू शकतो, आठ ऑक्टोबरला अंतिम निकाल लागू शकतो अशी विविध चर्चा रंगली होती. आणि नक्कीच हे अत्यंत महत्त्वाचं यासाठी आहे कारण आगामी निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत नगर परिषद, जिल्हा परिषद सर्व निवडणुका, पालिकेच्या निवडणुका अगदी त्याच्या आत घेणार आहे, हे तर फिक्स झालेलं होतं आणि त्यामुळे हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे. एकीकडे युती बनत आहे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार यावर चर्चा होत आहे. एकीकडे महायुती अत्यंत मजबूत आहे अशी सुद्धा चर्चा होते किंवा तिथे सुद्धा वेगवेगळे लढू शकता अशी सुद्धा चर्चा होती. म्हणजे वेगवेगळे भाग सध्या राज्यामध्ये राजकारण चालू आहे आणि त्याच त्या संपूर्ण प्रकरणामध्ये हा निकाल अत्यंत महत्त्वाचा ठरतो. तर आता सुरुवातीला जर कधी उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात चर्चा करायची झाली तर सध्या आगामी निवडणुकीसाठी युतीची चर्चा, युतीची तयारी चालू आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे लवकरच एकत्र येणार, ठाकरे कुटुंब लवकरच एकत्र दिसणार आगामी निवडणुकीसाठी, अशा विविध बातम्या, विविध चर्चा आपण बघत आहोत आणि लवकरच याची घोषणा सुद्धा होऊ शकते अशी चर्चा रंगताना दिसतीये आणि याचा फायदा नक्कीच आगामी निवडणुकीसाठी ठाकरे कुटुंबाला होईल ही सुद्धा चर्चा रंगताना दिसतीये. आणि दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या बाजूने जर बघायचं झालं तर महायुती मजबूत असताना दिसत आहे आणि त्यामध्ये सुद्धा भरपूर पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टी दिसतात. जसं की सांगायचं झालं तर काही ठिकाणी स्वतंत्र लढू शकता अशी सुद्धा चर्चा रंगताना दिसते. तर हा निकाल, शिवसेना निकाल अगदी अत्यंत महत्त्वाचा ठरतो, कारण आगामी निवडणुकीच्या आधी हा जर निकाल लागला तर नक्कीच अत्यंत महत्त्वाचं जनतेसाठी सुद्धा आणि विविध पक्षांसाठी सुद्धा ठरणार. आता खरी शिवसेना कोणाची याचा निकाल, अंतिम निकाल आठ ऑक्टोबरला लागणार, आठ ऑक्टोबरला लागणार अशा विविध बातम्या पसरल्या होत्या. सोक्षमोक्ष लागणार या कोर्टाच्या बाजूने वक्तव्य आले अशी सुद्धा बातम्या पसरल्या होत्या आणि आठ ऑक्टोबरला खरंच लागतो का याकडे सर्वांचं लक्ष होतं, परंतु सुनावणी झालीच नाही. आठ ऑक्टोबरला कोणतीही सुनावणी या संदर्भात झालेली नाही. त्यामध्ये विविध कारणे होते, मागचे काही प्रकरण हे पेंडिंग होते, त्यामुळे सुद्धा निकाल लागला नाही. भरपूर वेळ लागणार होता या सुनावणीसाठी, त्यामुळे आता पुढचा अपडेट आपण घेऊया. तर पुढचा अपडेट जे आता समोर आलेला आहे, तर पुढची सुनावणी ही बारा नोव्हेंबरला, पुढची सुनावणी ही डेट लिहून टाकतो, बारा नोव्हेंबरला होणार अशी बातमी, अशी माहिती समोर आलेली आहे. आणि बारा नोव्हेंबरला अगदी फायनल डिसिजन लागू शकतं, अंतिम निकाल लागू शकतो, खरी शिवसेना कोणाची याचा निर्णय होऊ शकतो अशी माहिती सध्या समोर येताना दिसतीये. बारा नोव्हेंबरला नाही तर तेरा नोव्हेंबरला सुद्धा सुनावणी होईल. जर कधी बारा नोव्हेंबरला पेंडिंग पडलं तर अशी सुद्धा माहिती मिळताना दिसतीये. परंतु नक्कीच निवडणुकीच्या आधी निकाल लागतो का याकडे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तर पुढील सुनावणी ही बारा नोव्हेंबरला होणार. तर सध्या जर बघायचं झालं तर जसं तुम्हाला फोटो दिसत असेल, वेगवेगळी चिन्ह, वेगवेगळी नावं आहे. एकनाथ शिंदे यांना नक्कीच शिवसेना हे नाव आहे आणि धनुष्यबाण हे चिन्ह आहे. निवडणूक आयोगाने हे दिलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे मशाल हे चिन्ह आहे. तर नक्कीच सध्या तरी हे चिन्हावर लढत आहेत, परंतु सुनावणी झाल्यानंतर शिवसेना पक्ष धनुष्यबाण चिन्ह कोणाकडे जातं हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता थोडक्यात, अगदी थोडक्यात जर पुढील निवडणुका ज्या येणार आहे, पालिकेच्या निवडणुका, नगर परिषद, जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका येणार आहे त्या संदर्भात थोडं बोलायचं झालं तर नक्कीच थोडक्यात सांगतो तुम्हाला. तर एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका घ्या असा आदेश कोर्टाने दिलेला आहे सरकारला. तसेच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत, पुढील महिन्यातच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ई व्ही एम पुरवण्याचे आदेश सुद्धा कोर्टाने दिलेले आहे. तर ही माहिती समोर आलेली आहे. आता जर आपण बघायचं झालं तर कशा होणार निवडणुका याकडे अगदी थोडक्यात बघूया, कशा निवडणुका होणार आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद, पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका पहिल्या टप्प्यामध्ये. दुसऱ्या टप्प्यामध्ये सांगायचं झालं तर पालिकेच्या, महानगरपालिकेच्या निवडणुका होणार. अशा पद्धतीनं ह्या दोन टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहे. तर ही निवडणूक अगदी जवळ आलेली आहे आणि त्याआधी निकाल लागतो का शिवसेना संदर्भात, त्याआधी निवडणुकीच्या आधी निकाल लागतो का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. चला शेवटच्या टप्प्यात बोलूया. शेवटचा टप्पा म्हणजे तुम्हाला काय वाटतं, खरी शिवसेना कोणाची? अजूनही हा प्रश्नचिन्ह आहेच की खरी शिवसेना कोणाची? कमेंट करून नक्की सांगा, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची. परत एकदा तुम्हाला ब्रीफ करतो की कधी पुढील सुनावणी होणार आहे ते विसरायचं नाहीये. पुढील सुनावणी ही बारा नोव्हेंबरला, आठ ऑक्टोबरला होणार होती, परंतु आठ ऑक्टोबरला सुनावणी झाली नाही. आता पुढील सुनावणी ही बारा नोव्हेंबरला होणार आहे. तर बघूया अंतिम निकाल येतो का, तोपर्यंत कमेंट मात्र नक्की करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.